नमस्कार ताईंनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी मदतनीससाठी गुड न्यूज आहेत. काय गुड न्यूज आहेत हे सविस्तर आपण या परिपत्रकमध्ये बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील किंवा अंगणवाडीची नवीन अपडेट असेल किंवा भरतीची अपडेट असेल किंवा कुठल्याही क्षेत्राची भरतीचं अपडेट हवे असेल किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं, A to Z video मी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेगवेगळ्या क्षेत्राचं भरतीचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं ते सुद्धा लाईव्ह मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. वेळोवेळी तुम्हाला कुठल्याही भरतीचं असेल किंवा अंगणवाडीचं असेल, कुठलेही अपडेट नवीन असेल ते लगेच तुम्हाला या चॅनलवरती मिळेल, तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी तुम्हाला पोस्टरमध्ये दिसत असेल अंगणवाडी मदतनीससाठी गुड न्यूज परिपत्रक आहेत. मदतनीस आनंदाची बातमी, अखेर निर्णय आला. अंगणवाडी मदतनीससाठी मोठा निर्णय घेण्यात आले. या परिपत्रकमध्ये काय मोठा निर्णय घेण्यात आले हे आपल्याला सविस्तर बघायचं आहे. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसेल, त्या ठिकाणी प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू, टाइमपास न करता. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघायचं तेव्हाच तुम्हाला समजेल या परिपत्रकमध्ये मदतनीससाठी काय नवीन अपडेट देण्यात आले हे आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी हे परिपत्रक आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई महिला व बालविकास विभागाकडून हे परिपत्रक काढण्यात आले. या परिपत्रकमध्ये मदतनीससाठी मोठा निर्णय घेण्यात आले, तर काय निर्णय आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. तर दिनांक 3 जानेवारी 2025ला हे परिपत्रक काढण्यात आले. या परिपत्रकमध्ये महत्त्वाचे तात्काळ कारवाई करा असे म्हटलं. या ठिकाणी बघा, समोर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, महत्त्वाचे म्हणजे तात्काळ कारवाई करा. स्मरणपत्रा प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद सर्व, दुसरं बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प सर्व. आता या परिपत्रकमध्ये मदतनीससाठी काय नवीन अपडेट देण्यात आले, तर बघा या ठिकाणी संदर्भ तुम्हाला दिसत असेल. संदर्भ 1, महिला व बाल विकास विभाग 2022 क्रमांक 94 6 दिनांक 2/2/2023. दुसरं संदर्भ आहे महिला व बालविकास विभाग 2022 175 क्रमांक 6 27/2/2024. व्हिडिओला स्किप करू नका, इम्पॉर्टंट माहिती आपल्याला बघायचं आहे. सुरुवातीमध्ये आपण संदर्भ बघतोय, संदर्भानंतर आपल्याला मदतनीससाठी काय निर्णय घेण्यात आले आणि काय नवीन अपडेट आहे ते आपल्याला पाहायचं आहे. 3 नंबर, माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक 3/9/2024 रोजीचे आदेश. संदर्भ चौथा, शासनपत्र 2022 94 6 दिनांक 9/9/2024 आणि पाचवं संदर्भ आहे या आयुक्तालयाचे पत्र क्रमांक अंगणवाडी 2/7/2024 255205 दिनांक 10/9/2024 हे संदर्भ आहे. या संदर्भाबद्दल आपल्याला सविस्तर बघायचं आहे. तर बघा ठिकाणी एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत तर विषय काय दिले ते विषय आपल्याला सुरुवातीमध्ये बघून घेऊ आपण. विषय बघा, आता विषय तुम्हाला या ठिकाणी दिसेल. या परिपत्रकमध्ये विषय आहेत एकात्मिक बालविकास सेवा योजनेत अंतर्गत सेवाज्येष्ठ मदतनीसमधून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती करण्याबाबत परिपत्रक आहे. आता कोणत्या मदतनीसचं या ठिकाणी डायरेक्ट नियुक्ती करायचे सेविकामध्ये, तर बघा सेवा ज्येष्ठ मदतनीसमधून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती करण्याबाबत हे पत्र आहे. पुढे बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीकरिता अटी व शर्ती संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयामध्ये विहित करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयामध्ये सामाजिक व आर्थिक मागास वर्ग SEBC, बघा या ठिकाणी SEBC करिता गुणांकन व अन्य काही बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्यासंदर्भात या आयुक्तालयाचे पत्र क्रमांक 5006 दिनांक 28/8/2024 अन्वये शासन प्रस्तावित केल्यानुसार शासनाने संदर्भ क्रमांक 4चे पत्रातील मुद्दा क्रमांक 2-3 नुसार खालीलप्रमाणे कारवाई करण्याबाबत शासनाकडून सूचित करण्यात आलेल्या आहेत. तर बघा, हे शासनाकडून हा परिपत्रक करण्यात आला आहे. तर शासनाकडून काय आदेश देण्यात आले, तर बघा 2 क्रमांक 2-3 नुसार खालीलप्रमाणे कारवाई करण्याबाबत शासनाकडून सूचित करण्यात आले आहेत. तर या ठिकाणी बघा, वर्ग SEBC करिता गुणांकन व अन्य काही बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्यासंदर्भात या आयुक्तालयाचे पत्र क्रमांक 5006 दिनांक 28/8/2024 अन्वये शासन प्रस्तावित केलेनुसार शासनाने संदर्भ क्रमांक 4 आणि पत्रातील मुद्दा क्रमांक 2-3 नुसार खालीलप्रमाणे कारवाई करण्याबाबत शासनाकडून सूचित करण्यात आलं आहे या पत्राद्वारे. 2 नंबरचं पॉईंट आहे बघा, व्हिडिओला स्किप करू नका, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आयुक्तालयाने दिनांक 28/8/2024 रोजी सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने करवायची भरती प्रक्रिया स्थगिती ठेवण्याचे निर्देश आहेत, त्यानुसार पुढील कारवाई करावी. तर या ठिकाणी काय म्हटलं, व्यवस्थित समजून घ्यायचं. आयुक्तालय दिनांक 28/8/2024 रोजी सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं, अंतिम निर्णय होईपर्यंत राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने करवायची भरती प्रक्रिया स्थगिती ठेवण्याचे निर्देश आहे. तर बघा, सेविका आणि मदतनीस हे सरळ सेवेची करवायची भरती प्रक्रिया स्थगिती ठेवण्याचे निर्देश आहे, त्यानुसार पुढील कारवाई करावी. तर बघा, त्यानुसार पुढील कारवाई करायचं आहे तुम्हाला, तर त्यानुसार पुढील कारवाई केली जाणार आहे. 3 नंबर आहे, तथापि अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर येणाऱ्या थेट नियुक्तीबाबत उच्च न्यायालय मुंबई यांनी रीट याचिका क्रमांक 7716/2023 मध्ये दिनांक 3/9/2024 रोजी दिलेला आदेश विचारात घेऊन पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक 3/9/2024 रोजीचे आदेश सोबत जोडले आहेत. तर या ठिकाणी बघा, जो आदेश आहे माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक 3/9/2024 रोजीचे आदेशसुद्धा त्या ठिकाणी जोडण्यात आला आहे. त्याच्यानुसार पुढील प्रक्रिया करायची आहे. या अनुषंगाने या आयुक्तालयाचे संदर्भ क्रमांक 5, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचे, अनुषंगाने या आयुक्तालयाचे संदर्भ क्रमांक 5, जसं आपण सुरुवातीमध्ये संदर्भ 1, संदर्भ 2, संदर्भ 3, संदर्भ 4, संदर्भ 5 असं पाहिलं होतं. 5 संदर्भ पाहिलं, संदर्भ वाईज या ठिकाणी एक्सप्लेन करण्यात आलं या परिपत्रकमध्ये.
आयुक्तालय संदर्भ क्रमांक 5चे पत्रान्वये आपणास यापूर्वी सूचित करण्यात आलेले आहे की, बघा, संदर्भ क्रमांक 5चे पत्रान्वये आपणास यापूर्वी सूचित करण्यात आले आहे की उपरोक्त मुद्दा क्रमांक 2मधील निर्देशानुसार राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने जाहिरातीद्वारे करवायची भरती प्रक्रिया तात्काळ स्थगिती करण्यात यावी. तसेच मुद्दा क्रमांक 3मधील निर्देशानुसार माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक 3/9/2024 रोजीच्या आदेशान्वये अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीने पदभरतीची कारवाई उपरोक्त संदर्भ क्रमांक 2च्या दिनांक 27/2/2024 रोजीच्या शासन निर्णयातील शैक्षणिक अर्हतेनुसार तात्काळ पूर्ण करावी असं आदेश देण्यात आले आहेत. तर बघा, या ठिकाणी जसं आपण संदर्भ पहिल्यांदा संदर्भ पाहिलं तर 1 2 3 4 5पर्यंत संदर्भ पाहिला. संदर्भामध्ये नुसार ते सर्व परिपत्रक असेल, त्या संदर्भानुसार ते ही मदतनीस पदावरून डायरेक्ट सेविका पदावर नियुक्ती करण्यात तात्काळ निर्णयातील शैक्षणिक अर्हतेनुसार तात्काळ पूर्ण भरती करावी अशी या परिपत्रकमध्ये म्हटलं आहे. तरी याद्वारे आपणास पुनः सूचित करण्यात येते की माननीय उच्च न्यायालयाने आदेशानुसार अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीने पदभरतीची कारवाई 10 दिवसात पूर्ण करावी असं या परिपत्रकमध्ये म्हटलं आहे. ज्या ताईंनी मदतनीस म्हणून काम करत आहे, सेवाज्येष्ठ जे मदतनीस असेल त्या ताईंचं डायरेक्ट त्यांचं 10 दिवसात यांची पूर्ण जो सर्क्युलर असेल, जी भरती प्रक्रिया असेल सेविका पदाची, ते डायरेक्ट मदतनीस पदावरून डायरेक्ट थेट सेविका या पदावर थेट नियुक्ती करायची. आणि किती दिवसात पूर्ण करायचे तर बघा, एकूण 10 दिवसात ही कारवाई कंप्लीट करायचं असं या परिपत्रकमध्ये म्हटलं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी वेळोवेळी अपडेट देत असतो तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कैलास पगारे, आयुक्तालय एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांची सिग्नेचरसुद्धा आहे या परिपत्रकमध्ये. परत बघा, महासचिव महिला बालविकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. दुसऱ्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. तर एकूण किती दिवसात ही भरती कंप्लीट करायचं, मदतनीस पदावरून थेट सेविका या पदावरती किती दिवसात कंप्लीट करायचं, तर एकूण 10 दिवसांमध्ये ही सर्व कारवाई कंप्लीट करायचे. कोणत्या त्याचं डायरेक्ट नियुक्ती होणार आहे सेविका या पदावर, जी मदतनीस सेवा ज्येष्ठ असेल त्या ताईंचं डायरेक्ट नियुक्ती सेविका या पदावरती केली जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देत असतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, पूर्ण व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. प्लीज फक्त चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.